जनावरांच्या कानास बिल्ला मारल्याशिवाय यापुढे जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही, शासनाचा निर्णय. जनावरांच्या कानास बिल्ला मारल्याशिवाय यापुढे जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही व शासकीय अनुदानास तसेच जनावरांच्या औषधोपचारासाठी शेतकरी पात्र ठरू शकणार नाही. पशुसंवर्धन विभागाकडून आदेश काढण्यात आले आहेत, तरी सर्व शेतकऱ्यांनी आपापल्या जनावरांच्या नोंदणीसाठी बिल्ला मारणं असणं असे आवाहन मंद्रुपचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर अमित क्षीरसागर यांनी केले आहे.
त्यांची देवाणघेवाण, व्यापार या सर्वांची माहिती एकत्र यावी याकरिता त्यांच्या कानात बिल्ले मारून त्याची नोंद, त्या जनावराची नोंद भारत पशुधन या ॲपवर करावी असा शासन निर्णय जाहीर केला असून त्याची अंमलबजावणी 1 जून 2024 पासून संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. तर यावेळी आपल्याला सर्व जनावरांचं नोंदणी करून जर आपल्याला जनावर विक्री किंवा खरेदी करायची असेल तर त्याकरिता हा बिल्ला कानात असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जनावरांचे उपचार, त्यांचे लसीकरण, त्यांना मिळणारे अनुदान या सर्वांकरिता या बिल्ल्याचे खूप ह्या बिल्ला बहुत खूपच महत्त्वाचा आहे. आणि त्याकरिता मी सर्व शेतकरी आणि पशुपालकांना असं आवाहन करतो की त्यांनी आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात जाऊन तेथील पशुवैद्यकाशी संपर्क साधून आपल्या जनावराच्या कानात बिल्ला मारून घ्यावा व त्याची नोंद अद्ययावत करून आपल्या जनावरांची सर्व माहिती त्यावर अद्ययावत करावी. तसेच बाजार समिती आणि ग्रामपंचायत यांनी आपल्या आपल्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांमध्ये या संबंधीची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पसरवून याची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने होईल असे मदत आम्हाला ह्या करावी असं मी आवाहन करतो. धन्यवाद.